नमस्कार, माझे नाव वैशाली मुरलीधर उदार, मुक्काम कोणे, पोस्ट वाघेरा, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. माझं माहेर आहे मुरुमाटी. माझं लग्न झाल्यानंतर आम्ही सासरला, माझे सासरचे माणसं भात शेतीच करायचे. थोडेसे असे जमीन कमी असल्यामुळे बागायत कमीच होती. नंतर मग शेती करता करता अशी माझी तब्येत बिघडले. असे काकडीचे बागायत करताना काकडीच्या जाळ्या घेऊन पडले. नंतर मग मला असं शेतीचं कामच होत नव्हतं. मग असंच घरी बसायची, माणसं कामाला जायची, आपल्याला बरं नाही वाटत. मग मी असं गटामध्ये माझं, आम्ही बारा बायांचा गट केला. गटात मग हळूहळू माहिती होत गेली. मग एका दिवशी के व्ही के यशवंतराव चव्हाण कृषी विद्यापीठ नाशिक इथे मशरूमचे ट्रेनिंग होते. मग बायांसोबत गेले, म्हणला चला आपण जाऊन बघू कसं काय आहे. मग तिथे गेले, अर्चना देशमुख मॅडम त्यांनी ट्रेनिंग दिलं आम्हाला मशरूमचे. मग ते एक किलो बियाणे दिलं त्यांनी अगोदर शॅम्पल म्हणून. आम्ही त्याच्यामध्ये दहा बेड भरले. दहा बेडमध्ये मग ते मशरूम मस्त झाले, एकदम बेड बीड व्यवस्थित झाले. ते असं रस्त्यावरती गेले तर तिथं अर्धा तास पण नाही ते मशरूम विकायला लागा. सुरुवातीला दहा बेड भरले आणि ते मशरूम काढले, रस्त्यावरती नेले तर ते पटापट असे गिऱ्हाईक आले आणि एकदम आनंद वाटला का चांगला व्यवसाय आहे बुवा, आपल्याला हा टिकून टिकला पाहिजे. आपण त्याच्यात कमी मेहनतीमध्ये चांगला व्यवसाय, कमी जागेत. आणि ते गिऱ्हाईक आजपर्यंत पण आमचे टिकून आहेत. आम्हाला जरी कधी कधी मशरूम नसले तर फोन करून सांगतात का आम्हाला मशरूम पाहिजे. काही गिऱ्हाईक इथं येऊन नसले तरी ते लहान लहान का नाही पण आम्हाला द्याच. मग त्याच्यामध्ये आपला चांगला इंटरेस्ट आहे आजपर्यंत, अजूनही टिकावा अशी आमची अपेक्षा आहे. आणि आम्ही जे मशरूम काढतो त्याच्यावरती आमचं घर, संसार, पोरांचं शिक्षण. मला अगोदर बियाणं आणावं लागतं, नंतर संध्याकाळी ते ड्रामामध्ये भिजत टाकावं लागतं. भिजून झाल्याच्या नंतर हा भुसा भिजत टाकावा लागतो. भुसा भिजून सकाळी तो भुसा ड्रामामधून काढून असं कॅरेट वगैरे त्याच्यामध्ये निथळून घ्यावा लागतो. निथळून झाल्याच्या नंतर तो उकळवावा लागतो. उकळून झालं का तो थंड हवेमध्ये ओला पण नाही अशी सुकवावा लागतो. हाताला ओलावा आला नाही पाहिजे आणि सुकलेला नाही पाहिजे. ते झाल्याच्या नंतर तेव्हा बेड भरायला सुरुवात करते. मशरूमसाठी गव्हाचा, सोयाबीन, भात हा चांगला असतो.
आपण जो भुसा शेतातून आणतो तो परत आपण शेतामध्येच त्याचा वापर करतो. जेव्हा बेड आपलं पूर्ण त्याची तीन चार हे झाल्यानंतर आपण तो गांडूळ खतासाठी शेतातच आणि आपल्या भाजीपाल्याला तो वापरले जातो. शेतातला आणलेला भुसा शेतातच परत जातोय. हा पूर्ण एक भरलेला बेड आहे. एका बेडला तीस ते पस्तीस रुपये खर्च येतो. त्याच्यामध्ये भुसा, स्पॉन हे भरून तीनशे ते साडेतीनशे रुपये आपल्याला त्याचं उत्पन्न भेटतंय एका बेडपासून. कमी जागेत आणि कमी खर्चात उत्पन्न देणारा व्यवसाय आहे का, ज्या गिरनारला इतर बाहेर धंद्याला जातात कामाला त्यांनी पण हा व्यवसाय करावा. आणि जी आपली विक्रीची आपण जिथं बा आपला भाजीपाला घेऊन बसतो त्या ठिकाणी बसलं तरी मशरूम जातं. एकदम चांगली क्वालिटी घेऊन बसल्यावर आपला माल जाणारच ना. तर इतर महिलांनी पण करावा, माझ्यासारख्या महिलांनी.